नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. किती सुंदर भांडण. माझे भांडखोर आई बाबा. लहानपणापासून बघते मी, आई बाबा सतत भांडायचे. आत्ता 70 उलटली तरीही तेच सुरू त्यांचं. खूप दिवसांनी 2 दिवसांसाठी गेले होते माहेरी. बाबा बाहेर गेल्या गेल्या आईच्या सुरू झाल्या तक्रारी. रोज सकाळी सकाळी तुझे बाबा जातात फिरायला, मीही जाते कोपऱ्यापर्यंत त्यांना रस्ता क्रॉस करून द्यायला. कानाला काहीतरी बांधा म्हणते. किती गारठा असतो हल्ली, ऐकत तर नाहीतच, वर उडवतात माझीच खिल्ली. रोज ह्यांच्या मित्रांपैकी आणतं कुणीतरी काहीतरी खायला. बॉर्डरलाईन शुगर आहे आपली, आता सांभाळून नको का राहायला. घरी आल्यावर खुशाल बसतात तासभर वाचत पेपर. धुणेवाली बाई निघून गेली तर पुन्हा माझ्याच डोक्यावर खापर. ऐन 12च्या उन्हात म्हणतात जरा बँकेत जाऊन येतो, एंट्री आणतो, बिलाचं बघतो अन देवाला 2 हार घेतो. अमेरिकेतून तुझा भाऊच इथले सांभाळतो ग सगळे व्यवहार, पण मी उन्हात नका जाऊ म्हणाले की हे जाणार म्हणजे जाणार. तुझ्या ताईने मोबाइल घेऊन दिलाय, इमर्जन्सीत सोबत असावा म्हणून. तेवढा बरोबर घरी विसरतात. कितीही सांगा शिरात आणून. इतकी वर्ष सांगते तरीही तितकेच भरभर जेवतात. वाघाच्या आणि ह्यांच्या शर्यतीत अजूनही हेच जिंकतात. रोज संध्याकाळी मुलांच्या फोनची वाट बघतात. मी म्हटलं, अहो मुले बिझी आहेत तरीही घुटमळतात, एरझऱ्या घालतात. परवा म्हणे पंखा पुसतो अन घेतलं स्टूल चढायला. आता ह्यांचं वय आहे का हे राहिलं असली कामं करायला. तेवढ्यात बाबा आले फिरून, म्हणाले चला वाडा. मी काही बोलणार तितक्यात बाबांनी सुरू केला त्यांचाही पाडा. नका करत जाऊ स्वतः चार जिन्नस, सांग जरा तुझ्या आईला, फुकटचा का पगार द्यायचा स्वयंपाकाच्या बाईला. खावं प्यावं मजेत राहावं, कशाला ते धरावे उपास. आता काय मिळवायचं राहिलंय, आता कशात होणार नापास. अजून एक तिला समजावून सांग, ती घेत नाही नीट औषध गोळ्या. आई म्हणाली आतून चला झाल्यात गरम गरम पोळ्या. केला मी देवाला नमस्कार, डोळ्यातून अश्रू सांडत म्हटलं, देवा ह्या दोघांना असेच भांडत ठेव. अगदी हृदयास स्पर्शून गेले हे भांडण. फक्त आपल्या पिढीपर्यंत मर्यादित राहिलं का हे भांडण माहीत नाही. या बाबतीत कोणाचे काय मत आहे, मात्र या भांडणात पती पत्नी संबंधात जो गोडवा आहे तो जगात कोणत्याच संबंधात दिसत नाही. पती पत्नी एकमेकास किती पूरक असतात याचे हे भांडण ज्वलंत उदाहरण आहे.
तसे पाहता हे भांडण जरूर आहे, परंतु यात प्रेम भरभरून आहे हे मात्र तितकंच खरं आहे. धन्यवाद.